हॅलो, कशा आहात सगळेजण? आशा करते तुम्ही सगळेजण ठीक असाल, खूप खूप आनंदी असाल. तर आता वाजले दुपारचे साडेतीन आणि आता मी माझा ब्लॉग सुरू करते. आज होती अमावस्या आणि अमावस्या दिवशी मंदिरामध्ये असतो प्रसाद आणि तिकडे आम्ही खाऊन आलो. इतकं हेवी असतं, लापशी, पुरी, सांबर, भात आणि खूप खूप टेस्टी असतात. ते खाल्ल्यानंतर डोळे असे असे करायला लागतात, कारण काही करण्याची हेच राहत नाही, झोपच लागते. त्यामुळे दुपारी तर मी मस्त झोप घेतली. उद्या उपवास सुरू होणार आहे, त्यामुळे म्हटलं आज काहीतरी टेस्टी खावं. आणि इकडे हे मी काढून ठेवले कारण मला आज waxing करायचंय, तर ते करूयात. पण मी स्वतःच स्वतः घरीच waxing करते, कसं करते तेही तुम्हाला दाखवते. आणि आता मी बनवणार आहे सॅन्डविच, तर चला. तर इकडे प्रिपरेशन मी आधीच करून ठेवली आहे सगळी. इथे आहे कांदा, टोमॅटो, काकडी चॉप करून ठेवली आहे. ही पुदिन्याची चटणी बनवली आहे. या चटणीमध्ये काय पुदिना, थोडीशी कोथिंबीर, मिरची, मीठ आणि तेल एवढ्याच गोष्टी घातलेल्या आहेत. इकडे चीज आहे, बटर आहे, हे मेयो आहे आणि काय हे <laughs> चाट मसाला आणि आपले सॅन्डविच ब्रेड. तर सगळ्या गोष्टी काढून ठेवल्यात. आणि हो, आणखी एक गोष्ट मी काल बनवली आहे, ती पण तुम्हाला दाखवते. तर छोटूसा केक, केकचं प्रीमिक्स होतं माझ्याकडे, थोडं शिल्लक राहिलं होतं, एक कप होता अराउंड आणि क्रीम होती. तर म्हटलं चला उपवास लागणार आहे, ते तसंच पडून राहील, तर हे केक पण बनवून घेऊया. काय कोणाला कापायचा केक? ये की वहिनी, कोण केक कापणार?
जा की.
कुणाचा बर्थडे आज? कापा कापा दोघं मिळून.
धर की अरे,
कोण म्हणणार हॅपी बर्थडे? अरे कुठे पण कसं कापतो साबी, नीट काप, नीट काप.
सरळ धर की अरे. हे बघ कसं चौकस करतंय.
आता डिश मध्ये कोण देणार? ए ए ए असं करतात का रे? हम्म, छान झालं ना, छान झालं केक तर टेस्टला छान झाला होता. त्याची रेसिपी मी तो याआधी तुमच्यासोबत शेअर केली आहे, मी कसा बनवलाय, संपूर्ण ती डिटेलमध्ये रेसिपी आहे. चला आता आपले सॅन्डविच बनवायला घेऊया. एक ब्रेड यांना आणायला सांगितलेला, दोन दोन घेऊन आलेत. त्यांना वाटतं मी खूप सॅन्डविच खाईन, तर आता सॅन्डविच बनवायला घेते. आणि असं बटाटा वगैरे घालून जे सॅन्डविच बनवतात ना ते मला नाही आवडत. प्लेन आपलं चीज वगैरे घालूनच मी सॅन्डविच बनवते. उद्यापासून माझा, सासूबाईंचा, यांचा तिघांचे उपवास आहेत, त्यामुळे आज किती खाता येईल तेवढं खाऊन घ्यायचं. मी ज्यावेळेस सातवीला होते ना तेव्हापासून मी हे उपवास करते आणि नवरात्राच्या उपवासाचं काही वाटत नाही. इतर वेळेस ना मला एक दिवसाचा उपवास धरायचा म्हटलं तरी अजिबात सहन होत नाही, असं वाटतं मी कधी खाईल कधी खाईल, सवयच लागली आहे तशी. तर पण या नवरात्रात काही वाटत नाही, कारण दशम्या असतात, डोसे असतात, आपण पीठ वगैरे बनवून ठेवतो आणि सुरू होतं सगळं, सकाळी संध्याकाळी प्रॉपर सगळं बनवलं जातं, त्याच्यामुळे या उपवासाचं एवढं काही वाटत नाही.
तर मी आधी काय करते, जेवढे मला सँडविचेस बनवायचेत ना सगळ्याला बटर वगैरे आधीच लावून घेते, कारण नंतर काही होत नाही, पटपट पटपट सँडविचेस बनवायला येतात. आणि आतमध्ये असं बटर लावून घेतलं तर सॉगी सॉगी बनत नाही आपलं ब्रेड. यावेळेस तूप संपले, नाही तर मी बिंदास तूपच लावते. तुपातच सॅन्डविच मी बनवते. कोणतीही गोष्ट असू दे, तूप भरपूर वापरायचं. घरचं असतं मग काय त्याला, तेच वापरत असते. पण आज नाहीये त्यामुळे बटर घेतलंय. तर एक एक साईडलाच मी इथं लावून घेते. त्या वासराला काय झालंय माहिती नाही, ते दुपारपासून ओरडतंय आणि आता त्याचं ओरडणं बंद व्हायची मी वाट नाही बघू शकत, कारण सगळ्यांना भूक लागली आणि सगळ्यांना खायचे. सगळे माझी वाट बघत बसले, त्यामुळे मी करायला घेतले. आता कोणाकोणाला सॅन्डविच खायला आवडतं मला कमेंट करून सांगा बरं. हो, आणि काही काही जणांचं म्हणणं होतं की तू यूट्यूब लाईव्ह कर म्हणून. तर किती जणांची अशी इच्छा आहे की आपण यूट्यूब लाईव्ह करावं? जर जास्त कमेंट आल्या मला की लाईव्ह करता येईल तर मग आपण करूयात, एका दिवशी प्लॅन करूया आणि लाईव्ह आपण घेऊया. तर ना फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे असं हार्ड झालंय हे बटर आणि लावायला थोडंसं हार्ड जाते. तवा इकडे तापायला ठेवलाय मी. सगळ्या ब्रेडला बटर पण लावून झालंय. आता सॅन्डविच आपलं लावायला घेते. आता प्रत्येक गोष्ट बनवायची प्रत्येकाची पद्धत वेगवेगळीच असणार आहे, तर मी माझी पद्धत तुम्हाला दाखवते. ब्रेडला बटर लावून घेतलंय. ही पुदिन्याची चटणी आहे ना भरपूर लावते मी, मला आवडते खूप. तर दोन्ही ब्रेडला दोन्ही साईडने भरपूर पुदिन्याची चटणी इथे लावून घेतली. त्यानंतर हे जे आपण चॉप करून ठेवलंय सगळं, आता काही जण मला म्हटले होते की मी शॉर्टमध्ये ज्यावेळेस दाखवलं होतं त्यावेळेस की यामध्येच तू काय म्हणतात ते मेयो चीज वगैरे घालून टाक, पण ज्यावेळेस आपण ह्या गोष्टी चिरतो यामध्ये मीठ टाकून ठेवतो, याला पाणी सुटतं आणि ते खाली जाऊन बसतं, त्यामुळे यामध्ये मी टाकत नाही, सेपरेट सेपरेट मी लावून घेते. तर काकडी, कांदा, टोमॅटो हे सगळं चॉप करून यात टाकलं. यावरती थोडा थोडा चाट मसाला स्प्रिंकल करणार आहे. आता आपली चीज क्यूब घेऊयात आणि ती यावरती खिसून टाकूया.
तर एक संपूर्ण नाही टाकत मी, एवढं एवढं ठेवते, कारण खूप जास्त टाकल्यावरती पण आमच्याकडे नाही आवडत. तर आपलं सॅन्डविच बंद झालं. यावरती बटर लावून घेते आणि दोन्ही साईडला व्यवस्थित बटर लावून ना भरपूर त्याला असं क्रिस्पी क्रिस्पी भाजणार आहे. टोस्टर आहे माझ्याकडे, म्हणजे इलेक्ट्रिक टोस्टर नाही आहे. ज्या टोस्टरमध्ये असं नाही का आतमध्ये घालतात, ते पॅक करतात आणि गॅसवरती ठेवतात तसं आहे. पण असं एकदम दाबल्या दाबल्यासारखा तो सॅन्डविच होतो आणि मग तो आमच्याकडे नाही आवडत. असा थोडासा क्रिस्पी आहे असाच ब्रेड राहिला नंतर तेच सॅन्डविच आमच्याकडे खायला आवडतं, त्यामुळे याच पद्धतीने मी करते. आणि एकदम मस्त भाजला जातो तव्यावर सुद्धा. असं नाही की आपल्याकडे टोस्टर नाही तर सॅन्डविच नाही, तव्यावर सुद्धा एकदम भारी सॅन्डविच भाजलं जातं आणि मस्त लागतं ते खायला. मला तर खूप खूप आवडतं सॅन्डविच. आम्ही ज्यावेळेस लहान होतो ना शाळेच्या पुढे, त्यावेळेस असं ते ग्रिल केलेलं नसायचं, भाजलेलं नसायचं. शाळेच्या पुढे आमच्या एका दुकानात असं स्लाइस त्रिकोणी कट केलेलं असायचं, फक्त कांदा, टोमॅटो, काकडी आणि त्याच्यात पुदिन्याची चटणी भरपूर लावलेली असायची, तेवढ्याच गोष्टी असायच्या. पण ते सॅन्डविच सुद्धा मला खायला खूप जास्त आवडायचं. आणि आता तर ही आपली मेथड आहे बनवायची. घाईघाईमध्ये ना या सँडविचमध्ये मी मेयोज टाकायची विसरले, काढून तर समोर ठेवल्यात, कारण कुठे गोष्टी असल्या तर माझ्या लक्षात राहत नाही टाकायचं, त्यामुळे सगळं मी पुढे अरेंज करून ठेवले, तरी सुद्धा विसरले. तर आता दुसऱ्या सँडविचमध्ये मी ते टाकेल. ज्यावेळेस चीज टाकतो ना त्याच्या आधी किंवा त्याच्यानंतर असं मी ते मेयो त्याच्यावरती टाकून घेते. आणि याने पण ना एक भारी टेस्ट लागते सँडविचची. आता याला त्रिकोणी नाही कापणार आहे, असे चार तुकडे केले तर व्यवस्थित खाता येतं. केकमुळे सगळ्या डिश आता खराब झाल्यात. आता हे ताट घेते
बघा गडे तुमच्याने रे, आम्ही लका आम्ही म्हणलं आपण खावा तुमच्यासोबत. हे लका.
आमच्यासोबत खाऊन. हो खूपच झालं सॉस. आमच्याकडे ना कुणालाच असा नॉर्मल सॉस आवडत नाही, हॉट अँड स्पायसी तो मॅगीचा असतो ना, हाच टोमॅटो केचप असतो. आणि आबीला सुद्धा हाच खायला खूप आवडतो. तुम्ही किती खाणार आहे
पाच.
आबी? तू किती खाणार? पाच सँडविच खाणार. आणि आरूबाई एक.
बसले तिथे बसा बस.
धरा.
खावा आरोग्य रे.
हम्म घ्या.
कसं झालंय ते सांगायचं मला. अरे आधी तोंडात तर जाऊ दे, घास पडायला लागला, अभि पडायला लागलं.
बघितलं पुढचं पुढचं ठेव.
आरू कसं लागतंय? आवडलं तुला? छान आहे.
अभि पडायला लागलं ते.
मी ते एकच खाणार.
हो.
एकच खाणार? पुढं धर, पुढं धर म्हणजे पडणार ना.
हो.
एवढे नाही खाणार, हीच खाणार आहे.
बरं नको खा.
आरू वहिनीच खाणार?
खा.
आरू वहिनीला आवडलं ना? आबीला काहीच आवडत नाही आणि म्हणला मी पाच खाणार आहे. पाच खाणार होता ना तू?
एवढे भात आहे का?
<laughs>
मम्मा
हो. सगळा सॉस संपवला?
हिने संपवलाय.
नुसता सॉस खाता का तुम्ही?
नाही.
ओ मला एक द्या ना.
मी देतो, मी देतो, मी देतो, मी देतो.
बघू. अहो द्या ना. खाऊ द्या.
मामा सांगते की
हम्म?
चल सोड.
मस्त झालंय ना?
हम्म.
What?
हे यार, तू आभी नको.
छान झालाय.
What?
बस बस आरू.
What? What? What?
Bus.
What? What? What?
ए ए ए वत वत इकडे.
तर आज हा दुसरा दिवस आहे. काल झाला असं की एवढं खा खा खाल्लं सकाळपासून संध्याकाळपर्यंत. चार वाजता वगैरे खायची मला काही सवय नाहीये, पण काल खाल्लं आणि संध्याकाळी एवढं माझं डोकं दुखायला लागलं, काही सुचतच नव्हतं. शेवटी मी गोळी खाल्ली तरी पण नाही राहिलं, झोपले तरी पण नाही राहिलं. ज्यावेळेस मी संध्याकाळी सात वाजता कोरा चहा करून पिले ना तेव्हा माझं डोकं दुखायचं राहिलं. रात्री जेवण केलं नाही काय नाही आणि त्यामुळे आपलं waxing करायचं पण राहून गेलं. तर म्हटलं चला आज ते करून घेऊया. तर हनी हॉट वॅक्स मी वापरते आणि हा हीटर आहे माझ्याकडे खूप वर्ष झाले, एका दुकानातूनच मी घेतला होता आणि काही होत नाही. अडीचशे तीनशे रुपयाचा जरी आपण वॅक्स हीटर घेतला ना खूप दिवस टिकतो. काही असं भारीतला घ्यावा असं काही नाही, कारण आपल्याला कधीतरीच लागणार आणि मग कशाला खूप काही घेत बसायचं. आणि कुठल्या पण जर वॅक्स घेतला आपण, चॉकलेट घ्या किंवा वेगवेगळे फ्लेवर आहेत, पण काहीच त्याचा उपयोग होत नाही. कोणतंही प्लेन वॅक्स घेतलं तरी चालतं. मी नेहमी हनी वॅक्सचाच वापर करते. तर हे वॅक्स आता वॅक्स हीटरमध्ये घालून घेते.
आपण जर हात ओला केला ना, पाण्यात फक्त डिप करायचा, झटकून टाकायचा आणि हात घालून जरी वॅक्स काढलं तरी एकदम ते आरामात निघून येतं. पण कधी कधी डब्बा जर इथून खराब असेल तर हाताला लागायचे चान्सेस आहेत, त्यामुळे तसं करत नाही. डायरेक्ट मी चमच्याने मला हाताचं पायाचं दोन्ही वॅक्स करायचंय तर ते मी इथं काढून घेतलंय. आणि या आहेत आपल्या स्ट्रिप्स. आता हा जो डब्बा आहे हा आमच्या इथे एका दुकानामध्ये साठ रुपयाला मिळतो आणि स्ट्रिप्स कितीला मिळतात तर हे तीस चाळीस रुपयाला काहीतरी मिळत असेल. तर शंभर रुपयात ह्या दोन्ही गोष्टी येतात आणि दोन वेळा तरी हाताचं पायाचं दोन्ही वॅक्स होतं. म्हणजे एक वेळेस आपल्याला किती पडतं, पन्नास रुपये. तर पन्नास रुपयात फक्त घरच्या घरी वॅक्स होतं. आता मला असं वाटतं की मी खूपच जास्त बडबड करते. तुम्हाला काय वाटत असेल ना, तुमचे सजेशन असतील की तू असं नको करू, असं करत जा वगैरे, तरी मला कमेंट करून सांगत जा. मला छान वाटतं, मला असं नाही वाटत की तुम्ही मला असं म्हणताय तसं. जे असेल ते सांगत जा. हाताला मी क्रीम वगैरे काही लावली नाही, कारण आपण जर आधी बॉडी लोशन वगैरे अप्लाय केलेलं असलं अजिबात वॅक्स निघत नाही. आणि जर निघत नसेल, घाम वगैरे येत असेल तर पावडर लावायची, पण आता काही तशी गरज नाहीये. आज घटस्थापना आहे आणि उपवास आहे. अभिची आज पण स्कूल होती. बऱ्याच जणांना आज घटस्थापनेची सुट्टी आहे, पण अभिला नाही आहे. अभिची आज एक्झाम आहे, हिंदीचा त्याचा पेपर आहे. आता काय करतोय काय माहिती. तर हे वॅक्स आहे ना खूप जास्त पातळ पण नाही करायचं, खूप जास्त घट्ट पण नाही ठेवायचं. घट्ट केलं तर जास्त लागतं, निघतात व्यवस्थित, पण खूप जास्त आपण जर पातळ केलं ना वॅक्स तरी निघत नाहीत केस. खूप जास्त गरम नाही करायचं, खूप जास्त गरम झालं तर हीटर बंद करून ठेवायचा. आणि जर तुमच्याकडे हीटर नसेल तर डबल बॉइलिंग, पातेल्यात पाणी गरम करायला ठेवायचं आणि त्यामध्ये तुम्ही तो डब्बा ठेवू शकता किंवा कशात तरी काढून ते वॅक्स ठेवू शकता. <laughs> एक मज्जा सांगते, माझ्या बहिणीला वॅक्स करायचं होतं त्यावेळेस आम्हाला माहिती नव्हतं की वॅक्स डबल बॉयलरवरती गरम करतात. वॅक्स हीटर आमच्याकडे नव्हता, आम्ही डायरेक्ट गॅसवरती गरम करायला ठेवलं आणि दीदीचं वॅक्स करायला गेलो आणि असे चटके बसले होते तिला, अक्षरशः डाग उठले होते जे चटके बसले त्याचे. नंतर आम्हाला समजलं की डबल बॉइलिंग वरती हे गरम करायला लागतं. हम्म एकदा आरामात. आणि कोणी दुसरं जर आपलं वॅक्स करत असेल तर मग आपल्याला खूप होतं, आ दुखतंय दुखतंय, पण ज्यावेळेस स्वतःच स्वतः करतो आपण सहन करतो का काय माहिती, पण एवढा त्रास होत नाही ज्यावेळेस आपण स्वतःच स्वतः करतो किंवा माहिती आपल्यालाच काढायचंय त्याच्यामुळे ते होऊन जातं. आणि स्पून नाहीये माझ्याकडे. हे काय आहे, जे आपला स्पून सेट येतो ना त्यामध्ये बटर लावण्यासाठी जो स्पून असतो ना तो स्पून घेतलाय मी.
आजच केस धुतलेत, लागलं केसांना. आणि waxing केल्यानंतर ती डेड स्किन निघून जाते ना, त्याच्यामुळे एकदम भारी वाटते स्किन. मी कधीच जात नाही पार्लरमध्ये waxing करायला, हे असंच माझं चाललेलं असतं. आणि इथले जे केस आहेत ना, याची डायरेक्शन थोडीशी उलटी असते, तर याला उलट उलट लावायचं. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हाताचं पायाचं दोन्ही वॅक्स होऊन जातं. चार ट्रिप्समध्ये हाताचं पूर्ण waxing करून झाले. दहा मिनिट लागले असतील अराउंड, दहा ते पंधरा मिनिट धरून चला. आता पायाचं करूया, म्हणजे करून घेते मी. तर त्यासाठी मी ना असा खाली स्टूल ठेवते, स्टूलवरती असा पाय. खूप दिवस झालं मी वॅक्सिंगच केलं नाही, त्यामुळे खूप जास्त वाढले हे. आणि हाताचं तरी करताना थोडंसं दुखतं, भाजल्यासारखं वाटतं, पण पायाचं काहीच नाही, एकदम आरामात आणि एकदम पटापट होऊन पण जातं, कारण एकदम टाईट स्किन असते पायाची. तब्येत खूप वाढली आहे ना माझी, वाढली आहे म्हणजे कमी झाली, आधी खूप जास्त होती, कमी करून मी एवढी केली, पण आता मला वाटते की ही पण खूप जास्त आहे, कमी करायला पाहिजे. मी ठरवलं होतं की गौराई झाल्या ना की डाएट सुरू करायचं, पण नंतर म्हणलं आता नवरात्र येणार आहे. आता नवरात्र झाली की आता मी बघितलं की दिवाळी सुद्धा जवळ आली आहे, पुढच्या अमावस्याला तर दिवाळी आहे. मग आता विचार करते की दिवाळीच होऊन द्यावी आणि त्यानंतर डाएट सुरू करावं, कारण की सण वगैरे म्हटलं की सगळ्या गोष्टी खाण्यात येतात. बरं, कोणकोणत्या प्रकारचे किंवा काही टॉपिक तुमच्याकडे असतील की यावरती व्हिडिओ बनव त्यावरती बनव, तर मला सजेस्ट करत चला, म्हणजे त्या त्या टॉपिकवरती आपण व्हिडिओ घेऊन येऊ. waxing झाल्यानंतर बॉडी लोशन नाही तर टोनर लावून घ्यायचं, जे इरिटेशन होतं ना आपल्याला ते निघून जातं. असं पण हाताचं माझं गेलंय आता पायाचं होईपर्यंत. आणि काही काही जणांना असे फोड वगैरे येतात, नॉर्मली पार्लरमध्ये गेलं तरी येतात, पण मला तसं काही होत नाही, माझं एकदम इझिली होऊन जातं. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.